नमस्कार, मी Sonali Mayure. संपूर्ण महाराष्ट्रात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणांबरोबरच सरत्या श्रावणात दर्श अमावस्येला पोळा सण साजरा केला जातो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. पोळ्याच्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला नांगरापासून आणि शेतीपासून आराम दिला जातो. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना नदीवर नेऊन उटणे लावून स्वच्छ आंघोळ घातली जाते. या दिवशी बैलांचे खांदे तुपाने किंवा हळदीने शेकले जातात. दुसऱ्या दिवशी म्हणजेच पोळ्याच्या दिवशी बैलांना विविध रंगाच्या वस्त्रांनी आणि दागदागिन्यांनी सजवले जाते. बैलांना गोड पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. त्यांना सजवून त्यांची मिरवणूक देखील काढली जाते. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत उत्साहाचा असतो. शेती मोठ्या प्रमाणावर बैलांवर अवलंबून आहे. म्हणून एक दिवस ग्रामीण भागातील लोक पोळा साजरा करून त्यांचे कौतुक करतात. या दिवशी बैलाची पूजा करतात, त्यांची मिरवणूक काढतात. शहरी भागात महिला घरामध्ये मातीच्या बैलांची पूजा करतात. पौराणिक कथेनुसार प्रभू विष्णू हे कृष्णाच्या रूपात धर्तीवर अवतरले. तेव्हापासून कृष्णाचे मामा कंसने कृष्णाचे प्राण घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. एकदा कंसाने कृष्णाचा वध करण्यासाठी पोलासूर नावाचा राक्षस पाठवला होता. तेव्हा कृष्णाने त्याचा वध केला. तो दिवस होता श्रावण अमावस्येचा. या दिवशी म्हणूनच पोळा साजरा करण्यात येतो. याच दिवसाला पिठोरी अमावस्या सुद्धा म्हणतात. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण व्हावे किंवा संततीची इच्छा असणाऱ्या स्त्रिया या दिवशी व्रत, पूजा व उपवास करतात. या दिवशी 64 योगिनींच्या चित्राची, कागदाची किंवा पिठोरी पट असतो त्याची पूजा करतात. हळद, कुंकू, सतपुतळी वस्त्र म्हणजेच कापसाचे वस्त्र अर्पण करतात, फुले वाहतात आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात व त्यानंतर मुलास वाण देतात. म्हणजेच करंजी, पुरी, त्यावर एक दिवा लावून आई आपल्या मुलास वाण देते. ते अशा पद्धतीने एका ताटात घेऊन खांद्यावरून मागे नेत सर्वातीत कोण असा प्रश्न विचारते व मुलाने मी असे उत्तर द्यावे व ते वाण घ्यावे. अशा रीतीने हे व्रत पूर्ण केले जाते. म्हणजेच असे व्रत केले असता अखंड सौभाग्य व दीर्घायू अपत्य होते. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठीही पूजा करण्यात येते. म्हणूनच याला मातृदिन असेही म्हणतात, कारण आईनं मुलासाठी करायचं हे व्रत आहे. तसेच या दिवशी शास्त्रशुद्ध पद्धतीने तोडून आणलेले दर्भ वर्षभर देव व पितृ दोन्ही कार्यात उपयोगात आणतात. तर अशा पद्धतीने हे व्रत केले म्हणजे अखंड सौभाग्य व दीर्घायू पुत्र होतात. तसेच हे व्रत केल्यानंतर पिठोरीची कहाणी सुद्धा ऐकावी. धन्यवाद.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.